नमस्कार. चला आज आपण दाल पक्वान्न ही न्यू resipi try करू. तर resipi करायला खूप सोपी आहे, साधी आहे आणि एकदम हेल्दी आहे. चला तर मग बनवूया आपण. तर यासाठी आपण हरभरा डाळ घेतली आहे. तर हरभरा डाळ स्वच्छ धुवायची, ते कुकरमध्ये शिजायला टाकायची. जसं आपण पुरण शिजायला घालतो ना सेम तसं, फक्त डाळ शिजवताना त्यात आपण हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर तेल टाकायचं आहे, त्यानंतर पाणी टाकायचं आहे. दीड तांबे पाणी लागेल. जसं पुरणासाठी टाकतो ना सेम तसंच पाणी टाकायचं. तर तीन शिट्ट्या घ्यायच्या त्या कुकरच्या. छान असं शिजलं पाहिजे. तर बघा आपली डाळ मस्त शिजली आहे. तर डाळ ही आपण पळीने छान असं फेटून घ्यायची. एक जीव व्हायला पाहिजे. थोडं थोडी मोटार राहिली तरी चालते, पण एक जीव व्हायला पाहिजे. तर त्यात आपण शिजलेल्या डाळीत गरम मसाला, चाट मसाला, थोडंसं हिंग टाकायचं व धना पावडर आहे ना ते टाकून द्यायची आणि मस्त चवीपुरतं मीठ टाकायचं व त्याला मस्त हलवायचं. एक जीव सगळा मसाला त्यात मिक्स व्हायला पाहिजे असं आपण हलवून घेऊ. तर आपण यात हळद टाकली आहे. तर हळद टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकू बारीक चिरलेली. कोथिंबीर टाकल्यानंतर पण छान असं हलवून घ्यायचं ते डाळ. आणि यानंतर आपण याला मस्त तडका देऊ. तर मी जिऱ्याचा तडका दिलेला आहे. मस्त तडका जिऱ्याचा छान लागतो. तर आपण पकवान कसं बनवतात त्याचं पीठ मळून घ्यायचं. तर त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलंय. तर त्यात आपण ओवा टाकलाय, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं, थोडं तेल टाकायचं. चला आपण पीठ मळून घेऊ. तर पीठ हे थोडंसं घट्टसर मळायचं, कारण आपल्याला याच्या बारीक पातळ पुऱ्या लाटायच्यात. कडाकण्या कसं असतात तसं. तर हे आम्ही लाटून घेतल्यात. तर आपण हे तेलात टाकायचंय. तर ही पुरी तळताना एक करायचंय की झाऱ्या दाबून धरायचा, जेणेकरून पुरीला खड्डा पडला पाहिजे. तर तो खड्डा का पाहिजे आपल्याला ते आपल्याला नंतर समजेल. तर मस्त असं खोलगट पुऱ्या लाटून घ्यायच्यात आणि तळून पण घ्यायच्यात. खरपूस अशा तळायच्यात पुऱ्या, मऊ राहायला नाही पाहिजे, फुगल्या पण नाही पाहिजे. मस्त अशा कडाकणा म्हणजे नवरत्नात आपण कडाकण्या कसं करतो ना सेम त्या पद्धतीने पुऱ्या तळून घ्यायच्या. ठीक आहे. तर माझी दुसरी पुरी पण इथे मी तळत आहे. तर छान अशी मंद म्हणजे मीडियम गॅसवरती तळून घ्यायची आहे. तर हां, तर पुरी माझी दुसरी पण मस्त अशी तळून झालेली आहे. यानंतर आपण एक चॉपर घ्यायचा आहे. तर त्यात कांदा आपण बारीक कापून घ्यायचा आहे. तर हाता बतईनं का नाही कट केला, कारण कांदा हा आपल्याला एकदम बारीक पाहिजे.
बारीक कांद्याची वेगळीच चव राहते. तर बारीक कांदा चॉपरमध्ये आपण हे मस्त चॉप करून घ्यायचा. आणि यानंतर आपण एक प्लेट घ्यायची, त्यात आपण तळलेली खोलगट पुरी घ्यायची. त्या खोल खड्ड्यात आपण ती डाळ टाकायची जे बनवलेली आहे. तर त्यानंतर त्यात कांदा टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची. अशा मी एकावर एक दोन पुऱ्या सजवून घेतल्यात. या लिंबूसोबत ना नंबर एक लागतं हे दाल पक्वान्न. बघा मैत्रिणींनो, आवडली असेल resipi तर नक्कीच ट्राय करा. खूप हेल्दी आहे आणि लहान लेकरांना.